Madam, ते अं, चोरून कनेक्शन वापरत होते का आपली लाईटीची, तर त्यांच्यावर कारवाई झालेली आहे.
हं. हं.
आणि आपली जी कालची तुम्ही पाठ पाठवलेली फाईल होती का, ती पुढे पाठवून दिली.
बरं.
हां.
आणि काय रे, त्या बाईचं काय झालं? ती नाही का लाईट, हां, लाईटाचे खांब काहीतरी चालू होतं ना त्यांचं.
कोणती म्हातारी होय? हो, त्यांना कनेक्शन पाहिजे शेतीसाठी. हा, आता त्यांना बोललो होतो मी की चाळीस तरी भरा निदान. आता ऐंशी हजाराचा तुझी ती योजना होती, निदान चाळीस तरी भरा म्हणले, पण ती ती पण द्यायला तयार नाही ती बाई.
बरं, बघू काय करायचं त्याचं. हं?
चालतंय की?
तुम्ही सांगितलेलं काम करून घ्या.
चालतं.
ठीक आहे.
साहेब नमस्कार साहेब.
नमस्कार.
साहेब आपल्या कामाचं बघा की तेवढं.
अहो, तुम्हाला सांगितलेलं कळत नाही का हो? मागच्या वेळेस तुम्ही आल्या होत्या, मी तेच सांगितलं तुम्हाला. हा, अहो पैसे भरावं लागते.
अहो साहेब पण लई पैसे आहेत ते साहेब, थोडंसं कमी काही.
अहो खांब टाकायचे ते काय बारीक काम आहे का? हा, लाख दोन लाखाचं काम आहे. आणि तरी ते मी मॅडमला बोलून कमीत करून देत होतो, कमी कमी. माहिती का, आपल्याला आहे ना सगळ्यांना पैसे वाटावं लागत आहेत, सरकारी काम आहे, समजून घ्या जरा.
साहेब पण मी गरीब shetkari आहे साहेब, मी कुठून आणणार एवढे पैसे साहेब, तुम्ही सांगा बरं.
कायचं गरीब shetkari, अहो बागायती तुमची. हा, आज ना उद्या चांगलं सोन्यावानी पैसा कमावतात.
पण साहेब आत्ता नाही ना, उद्या होईल तर मी देईल साहेब तुम्हाला.
नाही नाही, ते मला काय नका सांगू हो, असं नका करू.
साहेब तुमच्या पाया पड.
तुमचं ऐकून मी मॅडमशी माहिती का बोललोय. हा, क- नाही नाही, आता काय कमी होणार नाही.
साहेब बघा ना काहीतरी साहेब.
तुम्ही ऐका, तुम्ही जास्त मॅडमला पण ताण देऊ नका. ते पैशाचं काहीतरी नियोजन करा. हा,
साहेब थोडंसं.
पण नाही होऊ शकत, तुम्ही ऐकून घ्या. मला काम आहे दुसरे, तुम्ही काम करा तेवढं पैशाचं.
साहेब पाया, साहेब साहेब ऐका ना साहेब. साहेब येऊ का मॅडम?
या या.
मॅडम नमस्कार.
नमस्कार.
मॅडम ते अर्ज केला होता मी,
कसला हो?
लाईट पाहिजे होती म्हणून.
अच्छा, अजून तुमचं ते काम झालं नाही?
नाही ना मॅडम.
हो, तुम्ही सांगायचं मला, मी तुमचं काम करून दिलं असतं लगेच.
अहो मॅडम लई हेलपाटे मारलेत बघा. ते सर काय म्हणले होईल म्हणे काम, पण अं, थोडं पैसे लागतील म्हणतात.
पैसे लागतील?
हो
काय बोलले सर, किती पैसे लागतील?
मॅडम ते चाळीस हजार बोलले.
चाळीस हजार?
हो मॅडम.
हो, एवढे पैसे कशाला?
बघा ना मॅडम, मी म्हणलं त्यांना एवढे पैसे नाहीत लागत, मी गरीब आहे ना मॅडम, माझ्याकडं कुठून नाही ते एवढे पैसे.
तुम्ही अहो काही काळजी करू नका, आपण करू तुमचं काम.
बघा बरं तुम्ही मॅडम.
आणि किती पोल आहेत बरं तुमचे?
माझे दोन पोल आहेत मॅडम.
फक्त दोन पोल आहेत ना, काम लगेच होऊन जाईल.
हो.
अजिबात काळजी करू नका. तुम्ही बाजूला थांबा, मी येऊन भेटते तुम्हाला.
नक्की ना मॅडम?
अहो भेट
मॅडम देव तुमचं भलं करू मॅडम, लवकर तेवढं माझं पीक राहिले हो मॅडम.
सगळं करू आपण. तुम्ही थांबता इथे?
बरं, मी बाहेर थांबते मॅडम.
हं.
मॅडम, अहो, ती बाई गेली नाही.
हं. ही एक बाई आहे ना, आतमध्ये येऊन माझं डोकं खात बसली. काय म्हणते काय ती?
अहो ती म्हणती माझ्याकडे पैसे नाही, फ्रीमध्ये काम करून दे.
फ्रीमध्ये काम करायचं हिचं.
कसं करायचं?
आणि तिचं नेमकं अडलंय कुठं?
काय नाही अडलं मॅडम, फक्त साहेबांची एक सही झाली का तिचं लगेच काम होतंय. पण फ्रीमध्ये काम करून द्यायचं का आपण?
असं कसं जमणार?
आणि तिला सगळं समजून सांगितलं मी, ती ऐकायला तयार नाही मॅडम. मी माझ्या पद्धतीने तिला सगळं सांगितलेलं आहे. आज नाही तर उद्या ऐकनच ती. आणि तुमच्यावर तिची लय अपेक्षा आहे. तुम्ही आता पुढचं समजून घ्या सगळं कसं काय करायचं, हँडल करा.
बरं, बघते मी, माझ्या पद्धतीने करते.
हां हां चालतंय.
येऊ का मॅडम?
या, बोला.
मी सचिन. त्या सरांनी ट्रान्सफरबद्दल सांगितलं असेल तुम्हाला.
अच्छा अच्छा, सचिन ना?
हां.
बसा. नवीन जॉईनिंग ना तुमची?
हो हो हो.
हं, बसा.
नाही, मी आधी अ, शिक्रापूरच्या ब्रँचला होतो.
हं.
पण नंतर आता सरांनी सांगितलं की तुमची ट्रान्सफर इकडे झाली म्हणून.
बरं बरं, निवांत बसा. रवी सर येतील, तुम्हाला तुमचं काम समजावून सांगतील. ठीक आहे?
तसं कालच येणार होतो मी, पण काय झालं माहिती आहे का, आता ते सगळं शिफ्टिंग करायचं, सामानाची ने आण करायची होती, त्यामुळे आज आलो डायरेक्ट.
हं? हां, बरं बरं, काहीच हरकत नाही.
कामाचा लोड कसा आहे इकडं?
अहो सर, कामाचा लोड काय नाही इथं. आरामशीर कामं करायची आणि तेही आपल्या वेळेत बरं का. ह्या लोकांना आहे ना फार डोक्यावर चढवायचं नाही, नाहीतर ही लोक आपल्याला नाचवतात. त्यामुळं आपलं आरामशीर करू द्यायचं काम.
नमस्कार मॅडम.
नमस्कार.
येऊ का?
हा या, बोला.
नमस्कार सर.
बस.
मॅडम, ते आपल्या कामाचं.
तुमचं काम झालं नाही अजून बाई?
नाही ना मॅडम.
हो काय हे आमचे कर्मचारी. अहो त्यांना मागेच सांगितलेलं मी की तुमचं काम आधी करा.
बघा बरं, आता काही पाणी नाही, काही नाही, काही सोय नाही मॅडम. लाईट नाही तर काहीच होत नाही घरात मॅडम.
बरं बरं.
शेतीचा सगळा खेळखंडोबा झालाय मॅडम. तुम्ही बघा ना काहीतरी करून लवकर.
अं, बरं तुम्ही थांबा बाहेर, आलेच मी. आपण हो, मी लगेच येते, थांबा.
मॅडम तेवढं.
सर मी जरा येते, बसा तुम्ही.
हो.
बोला बाई.
मॅडम करा ना माझं तेवढं काम.
अहो तुमचं काम आहे ना, आता येत्या दोन दिवसात होऊन जाईल. मी तसं सांगून ठेवलंय, तुमच्याकडे लक्ष घालणार. हं?
बरं बरं, देव माणसासारखंच भेटलं मॅडम, पटकन तेवढं माझं काम करून घ्या बरं.
तुम्ही काळजीच करू नका. आता काय ना, गावातली बरीच कामं असतात, त्यामुळे जर झाला उशीर, पण आहे ना मी, तुम्हाला काळजी करायची गरज नाही.
बरं.
हां,
अहो मॅडम काय आहे ना, ते शेतीला पाणी नाही काही नाही, सगळं तसंच. म्हणजे काय सांगू मॅडम तुम्हाला, लई बिकट अवस्था आहे माझी. लाईट नाही आली तर लई अवघड होईल मॅडम माझं.
तुमची परिस्थिती आहे ना मला समजते, पण काय बोलले ते सर?
अहो ते सारखं पैसे पैसेच म्हणायला लागले, तो चाळीस हजार म्हणतात ते. आता तुम्ही सांगा बरं, मी गरीब कुठून आणणार आहे एवढे पैसे?
चाळीस हजार रुपये?
बघा बरं मॅडम.
एवढे पैसे कशाला भरताय तुम्ही? हां, तुम्ही माझं ऐका, तुम्ही आहे ना मला तीसच हजार रुपये द्या, आपण तुमचं काम आहे ना आजच्या आज करून घेऊ. काय म्हणताय? हं?
तीस हजार? अहो, मॅडम मी म्हटलं तुम्ही एक बाई आहे, तुम्ही माझं मन समजून घेताल. अहो माझा नवरा गेला, त्याच्या माघारी त्याचे आई बाप आणि त्याचं पोरगं सोडून गेला. अहो मी ढोरावानी शेतात राबते हो, लाईट नाही म्हणून तुमच्या ऑफिसचे हेलपाटे करते, तरी तुम्ही माझं काम करीनात, वरून मला पैसे मागायलात.
अहो बाई, कसं असतं, एवढी मोठी मोठी कामं करायची म्हटलं ना की थोडे पैसे भरावेच लागतात. आता काही जास्त रक्कम मी तुम्हाला काही बोलली नाही. हां, तीस हजार रुपये भरा, आपण आजच्याच तुमचं काम करू.
अहो तुम्हाला काहीच वाटत नाही का हो तीस हजार भरा म्हणायला? ती काही छोटी मोठी रक्कम आहे का मॅडम? हा हो, एका बाईला एका बाईने समजून घ्यायचं. अहो तुमच्यापेक्षा ते गिधाडं बरे, ते मेल्यावर लचके तरी तोडतात, तुम्ही तर आमच्या जिवंतपणीच लचके तोडायला. अहो सरकार सगळ्या सवलती देतं आम्हाला, आमच्यापर्यंत तुम्ही पोहोचच देत नाही. सरकारकडून सुद्धा पैसे खाता ना आमच्याकडून सुद्धा पैसे खाता.
पुढचं बोलू नका तुम्ही, तुम्हाला सांगितलंय ना तेवढं करा.
अहो कधी स्वतःला बघितलंय का आरशात? कधी विचारलंय तुमच्या मुलाबाळांना? छातीवर हात ठेवून मन म्हणा माझी आई इमानदार आहे. अहो इमानदारीचं काहीतरी दिसतंय का तुमच्यात? अहो आमचे लेकरं बघा तुम्ही, आमचे लेकरं, आमचे लेकरं तेव्हाच म्हणतील आमची आई गुरा धोरावानी राबते शेतात, पण इमानदारीने काम करते. आणि तुम्ही अहो स्वतःला आरशात बघताना सुद्धा दहा वेळा विचार करावा लागेल. इतकी बेमान जात तुमची. तू.
जा जा, माझ्या सहीशिवाय ना तुझं पान सुद्धा हलणार नाहीये. आणि मोठी थू करणारी, जास्तच डोक्यावर बसलीये, दाखवतेच मी पण.
काय हो मॅडम, काय झालं नेमकं?
काय नाही हो, ह्या बाईचं आहे ना रोजचंच नाटक आहे. बरं झालं एकदाची निघून गेली, मलाच वरचढ बोलून गेली. आणि काय ना, मगाशी जे मी तुम्हाला बोलले ना, गावकऱ्यांना आहे ना लाडावून नाही ठेवायचं, नाहीतर हे बघा असं वागतात.
Good morning madam.
काय नाही अं, मॅडम, चला आपण चहा घेऊन येऊ.
हा चला मॅडम, लेट ट्रेन दिसतो मॅडम.
हम्म.
अं, आपण कोण?
चला.
रवी, मी तुम्हाला बोलले ना.
अच्छा अच्छा,
नवीन एम्प्लॉय.
हा सचिन.
ओके चला चालेल.
चला चहा घेऊ आपण. ये.
हम्म.
मॅडम लई टेन्शनमध्ये दिसताय.
हम्म? काय होती बाई ती लाईट पोलवाली, सकाळी सकाळीच ऑफिसला येऊन गेली, माझं डोकं खाऊन गेली आणि परत मलाच वरचढ बोलून गेली.
हां
ह्या गावकऱ्यांना ना यांचं काहीतरी केलंच पाहिजे बरं का, माजलेत सगळे.
बघितलं का, हे अशी गावातली लोक, यांची लाखोची कामं करून द्या आणि थोडंफार पैसे मागितले यांच्या खिशातनं एक रुपया बाहेर निघत नाही.
म्हणजे काय अं, नवीन कनेक्शन पाहिजे होतं तिला शेतीसाठी?
नाही नाही, अहो थोडंफार आपल्याला चिरीमिरी, आता एवढं मोठं काम करायचं म्हणलं.
अच्छा अच्छा, मला वाटलं काय कोटेशन वगैरे भरायचं राहिले, म्हणजे सगळं पूर्ण झालंय.
सगळं झालंय, शेतामध्ये फक्त पोल टाकायचे आहेत तिच्या.
हं. बरं जाऊ द्या, मी काय म्हणतो, तुमचा आहे ना मूड फ्रेश करण्यासाठी मी एक गोष्ट सांगतो तुम्हाला.
गोष्ट
हा,
सांगा.
एक आहे ना गाव असतं, त्या गावामध्ये एक शेतकरी असतो. शेतकऱ्याची बिचाऱ्याची फळबाग असते आणि त्या फळबागेमध्ये आहे ना माकडं येत असतात कायम. माकडं येतात, फळं खातात, नंतर शेतकरी येत असतो आणि त्यांना हुसकून लावत असतो.
हम्म.
माकडांचं पोट भरत असतं, पण माकडांना राग कशाचा असतो की हा हा शेतकरी माणूस आहे ना, हा आपल्याला आहे ना पोट भरून देत नाहीये.
हम्म.
मग एक दिवशी काय होतं, सगळी माकडं मिळून त्या शेतकऱ्याला आहे ना धडा शिकवायचा ठरवतात. माकडं सगळी गोळा होतात, शेतात जातात आणि आहे ना त्या शेतातली फळं आहेत का सगळी फळं तोडून टाकतात, झाडं तोडून टाकतात, फांद्या मोडून टाकतात, अख्ख्या शेताचं नुकसान करून टाकतात.
दुसऱ्या दिवशी शेतकरी येतो, आपल्या शेताचं नुकसान झालेलं बघून त्याला वाईट वाटतं, रडायला येतं आणि तो वैतागून आहे ना ती शेतीच सोडून देतो. आता इकडं माकडं खुश होतात सगळी, त्यांना तर आयतच रान भेटलं. मग माकडं निवांत येतात, पोटभर खातात. दुसऱ्या दिवशी पण येतात, पोटभर खात बसतात. तीन चार दिवस त्यांचं मस्त पोट भरतं. पण नंतर हळूहळू जशी बाग जळायला लागती तसं माकडं पण उपाशी मारायला लागतात. मग नंतर त्या माकडांना कळतं की आपण ज्या माणसाचा राग करत होतो ना त्या माणसामुळेच आपलं पोट भरत होतं. त्या माकडांसारखीच आहे ना आपली अवस्था झाली आहे. आपण ज्या शेतकऱ्यांचे लचके तोडायला बघतोय ना, आपल्याला कळत नाहीये की त्यांच्यामुळेच आपल्या घरात खाणं येते, अन्न येते, आपला पोट भरणारा तो शेतकरीच आहे. घ्या, सुरुवातीला मजा करून घ्या, पण नंतर जेव्हा त्या माकडांसारखं उपाशी मारायची वेळ आपल्यावर येईल का, तेव्हा काय होईल याचा विचार केला तुम्ही? थोडेफार शिकलेले आहेत तुम्ही. दीडशे कोटी लोकसंख्या आहे आपल्या देशाची. या देशात शेतकरी नाही ना राहिला तर आपली ऐपत आहे का बाहेरून अन्नधान्य खरेदी करायची? ज्यांच्यामुळे आपण पोटं भरतोय निदान त्यांच्याशी तरी नीट वागा. या ऑफिसमध्ये माझं नशीब खराब की तुमच्याकडनंच मला ट्रेनिंग घ्यायचंय.